नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये अंतर्मनाकडून मार्गदर्शन कसं मिळवायचं हे शिकणार आहोत. तुमचं अंतर्मन हा एक सिद्धांत आहे, ते विश्वास या तत्वानुसार कार्य करत असतं. विश्वासाची खरी व्याख्या भगवद्गीतेत स्पष्ट आणि सुंदर सांगितलेली आहे. जो या पर्वताला सांगेल इथून दूर हो आणि समुद्रात जा, असं सांगताना ज्याच्या मनात येतं किंचितही शंका नसून उलट तुम्ही स्वतःवर पूर्णपणे विश्वास ठेवून तुम्ही जे म्हणाल ते होणारच. आपल्या अंतर्मनाची कार्यपद्धत जाणून घेण्यासाठी तुम्हाला तुमच्यावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. तुमचा विश्वास म्हणजेच तुमच्या अंतर्मनातून तीव्रतेने येणारे विचार म्हणजेच तुमचा विश्वास होय. तुम्हाला येणारे विविध अनुभव, आजूबाजूची परिस्थिती, तुमच्या बाबतीत घडणारी कृती, ह्या सर्व बाबी तुम्हाला तुम्ही करत असलेल्या तुमच्या विचारांना दिलेली प्रतिक्रिया होय. तुम्हाला येणारे अनुभव, तुम्ही ज्या गोष्टीवर विश्वास ठेवता त्या बाह्य गोष्टीमुळे तुम्हाला हे अनुभव येत नाहीत. तुमच्या अंतर्मनानं तुमच्यावर विश्वास ठेवल्यामुळे तुम्हाला हे अनुभव येत असतात. सामाजिक कार्य करत असताना त्रासदायक अंधश्रद्धा आणि भय उत्पन्न करणाऱ्या विचारांना जाणीवपूर्वक दूर ठेवा. कायम शाश्वत आणि सत्य स्वरूप असणाऱ्या भगवंतावर विश्वास ठेवा. तुम्हाला तुमच्या जीवनात आनंद प्राप्त होईल. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अंतर्मनाकडून मार्गदर्शन कसं मिळवायचं ह्यासाठी काही सोप्या 7 टिप्स दिलेल्या आहेत. त्या तुम्ही समजून घेऊन आचरणात आणाल तर तुम्ही तुमच्या आयुष्यात नक्कीच यशस्वी व्हाल. पहिली गोष्ट मित्रांनो, एखादा निर्णय घेणं अवघड आहे असं लक्षात येताच त्याच्या बाबतीत रचनात्मक विचार करायला सुरुवात करा. जेव्हा तुम्ही चिंताग्रस्त असता तेव्हा खऱ्या अर्थानं तुम्ही विचार करू शकत नाही. खरी विचाराची प्रतिक्रिया ही भयमुक्त असते. दुसरी गोष्ट मित्रांनो, तुमचं मन शांत आणि स्थिर करा. शरीराला रिलॅक्स व्हायला सांगा. त्याला तुमची आज्ञा मानावीच लागेल, कारण त्याच्याजवळ आत्मशक्ती, स्वतःची विचारशक्ती, आत्मजाणीव किंवा बुद्धी नसते. तुमचं शरीर एक डिस्क आहे जो तुमचा विश्वास आणि धारणा रेकॉर्डिंग करत असतो. तिसरी गोष्ट, तुमच्या समस्येच्या निराकरणावर प्रश्नांच्या उत्तरावर तुमचे विचार केंद्रित करा आणि व ते बाह्यमनाद्वारे सोडवण्याचा प्रयत्न करा. चौथी गोष्ट मित्रांनो, तुम्ही विचार करा की समस्या मुक्त झाल्यावर तुम्ही किती आनंद व्हाल. खरी विचाराची प्रतिक्रिया भयमुक्त असते. तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तर समाधानकारक आत्ताच जर भेटली तर तुम्हाला कसं वाटेल याचा तुम्ही अनुभव घ्या. पाचवी गोष्ट, रात्री झोपी जाताना तुमचं मन आनंदाच्या भावनेत रमान होऊ द्या, मग झोपी जा आणि सकाळी लवकर उठा. सहावी गोष्ट मित्रांनो, सकाळी उठल्यानंतर जर तुम्हाला तुमच्या मनाजोगं उत्तर भेटलं नाही तर निराश होऊ नका. स्वतःला तुमच्या कामात गुंतवून घ्या. शक्य आहे की तुम्ही तुमच्या कामात असताना अचानक तुमच्या उत्तर समोर येईल. एक उदाहरण सांगतो मित्रांनो. एकदा माझी अंगठी हरवली, जी माझ्या आईने शिवजयंतीला मला गिफ्ट दिलेली, आणि तीच नेमकी अंगठी हरवल्यामुळे मी दिवसभर दुःखी आणि चिंताग्रस्त होतो. रात्री झोपताना माझ्या अंतर्मनाशी मी मनमोकळा संवाद साधला आणि अंतर्मनाला सांगितलं, तुला सर्व काही माहीत असतं, माझी अंगठी कुठं हरवल्या हे तू मला दाखवणार आहेस, ती हुडकण्यासाठी मला तू मदत करणार आहेस. असं माझ्या अंतर्मनाशी मनमोकळा संवाद साधून मी आनंदानं रात्री झोपी गेलो. सकाळी उठल्यानंतर माझ्या कानात विचार गुणगुणले. मला जरा ही विचित्रच वाटलं. ऋदूला विचार. ऋदू म्हणजे माझा लाडका भाचा, आमच्या शेजारच्या ताईंचा मुलगा. तो घराच्या समोर वावरात खेळत होता. आमच्या गावच्या श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या धारकरी बांधवांनी लहान मुलांना देवदेश धर्माची गोडी लागावी म्हणून व तरुणाईला स्वतःचे रक्षण करण्यासाठी श्री शिवछत्रपती दानपट्टा शिबिर असं उन्हाळी शिबिर आयोजित केलेलं होतं. तेथे तो सराव करत होता. मी रुदूला विचारलं, "रुदू, माझी अंगठी कुठे तुला सापडली का रे? माझी अंगठी हरवले." तसा तो मला लगेच म्हणाला, "मामा, तुम्ही दारात काम करत असताना किंवा गाडी वगैरे धुत असताना तुमची अंगठी हरवली असेल. ती मला सापडली, मी तुमच्या पाकिटमध्ये ठेवलेली आहे, फक्त तुम्हाला सांगायचं विसरलो." मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच या उदाहरणातून, तुम्ही जसं तुमच्या अंतर्मनावर विश्वास ठेवता तसंच तुम्हाला तुमचं अंतर्मन उत्तर देत जातं. आपले हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. जय श्रीराम.